नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र राज्य परीक्षा पुणे म्हणजे टी ई टी यासाठी परीक्षा दिलेली असेल तर आता याची उत्तरपत्रिका जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही उत्तरपत्रिका तुम्हाला कुठे मिळणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बघा, पेपर एक आणि पेपर दोन याची जी एक्झाम आहे दहा नोव्हेंबरला झालेली होती. या परीक्षेसाठी पेपर एक व पेपर क्रमांक दोन बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नावर किंवा पर्यायी उत्तरबाबत त्रुटी किंवा आक्षेप असल्यास ते परिषदेकडे दिनांक सोळा डिसेंबर अखेरपर्यंत पाठवता येतील. लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला उत्तरपत्रिकेवर आक्षेप असेल त्याची अंतिम तारीख आहे सोळा डिसेंबर. सोळा डिसेंबरपर्यंत तुम्ही आपले आक्षेप हे नोंदवू शकता. ठीक आहे. आणि हे आक्षेप तुम्हाला Maha T E T dot in या संकेतस्थळावर लॉग इन करून नोंदवायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आपली उत्तरपत्रिका व्यवस्थित चेक करून घ्यायची. या ठिकाणी परीक्षा दिनांक दहा नोव्हेंबर, पेपर दोन सहा ते आठ मराठी माध्यम आणि बघा वैकल्पिक विषय म्हणजे गणित विज्ञान. ही जी उत्तरपत्रिका ही गणित विज्ञानची आहे, बरोबर. संच कोडनुसार ही उत्तरपत्रिका जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. गणित विज्ञानची वेगळी उत्तरपत्रिका असणार आहे आणि ही जी उत्तरपत्रिका आहे पेपर दोनची आहे, सहा ते आठ विषय सामाजिक शास्त्राची. ठीक आहे, जे सामाजिक शास्त्रवाले विद्यार्थी आहे त्यांनी आपली उत्तरपत्रिका ही व्यवस्थित चेक करायची. तर नंतर जी उत्तरपत्रिका आहे पेपर एकची एक ते पाच करिता. ठीक आहे, मराठी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. इंग्रजी, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र संच कोडनुसार आपली उत्तरपत्रिका तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, जर तिन्ही उत्तरपत्रिका या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, जर तुम्हाला यामध्ये काही आक्षेप असेल तुम्ही सोळा डिसेंबरपर्यंत यामध्ये आक्षेप घेऊ शकता. हे तिन्ही उत्तरपत्रिका तुम्हाला आपल्या साईटवर पण मिळून जाईल किंवा आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.